नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे सोमवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं दक्षिणायन चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाची षष्ठी आहे. नक्षत्र शततारका आहे. योग वज्र आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो तैतील आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो गरा आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी एक वाजून त्रेचाळीस मिनिटापासून ते तीन वाजून चार मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापासून ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय आपण घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी आठ वाजून बावीस मिनिटापासून ते नऊ वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी अकरा वाजून तीन मिनिटापासून ते बारा वाजून तेवीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कुंभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र शुक्राबरोबर त्रिकोण योग करणार आहे. बुध गुरुबरोबर लाभ योग करणार आहे. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी बुध आणि गुरुचा त्रिकोण योग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा गुरुबरोबर तुमच्या भाग्यात असणारा बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या सप्तमात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या भाग्यातला बुध आणि तुमच्याच राशीतला गुरु हे सुद्धा परस्पर त्रिकोण योग करणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी दिवस आहे आजचा. खास करून आजच्या दिवशी काय तुम्हाला उत्तम लाभ मिळू शकतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. त्याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसात तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. कोणाला काही कमिटमेंट करायचे असेल, प्रॉमिसेस करायचे असतील तर येणाऱ्या दोन ते तीन दिवस तुमच्याकडे अतिशय शुभफलदायी राहतील. खास करून महत्त्वपूर्ण कामं तुम्ही हातावेगळी करू शकाल. उत्साहसुद्धा तुमचा दांडगा असेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातला गुरु आणि अष्टमातला बुध याबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी अष्टमातला बुध आणि व्ययातला गुरु हा त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण डिसिजन तुमचे आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात आहे. काय महत्त्वपूर्ण सकारात्मक गोष्टी तुम्हाला समजू शकतील. त्याचप्रमाणे तुमचे जे मित्र परिवार असेल त्यांच्यावर सुद्धा तुमचे नातेसंबंध सुधारतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात तुम्हाला अनपेक्षित लाभ वगैरे मिळण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. खास करून शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तरीसुद्धा काही उत्तम लाभ तुम्हाला मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातला गुरु आणि सप्तमातला बुध याबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. पंचमातला शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. त्याचप्रमाणे सप्तमातला बुध आणि लाभातला गुरु हे परस्पर त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आज तुमचा उत्साह आणि तुमच्यामधला आत्मविश्वास खूपच चांगल्या प्रकारे दिसून येईल. जीवनाकडे बघण्याची दृष्टीसुद्धा सकारात्मक राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले इंट्युशन्स वगैरे येऊ शकतील. शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा मिळू शकतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल किंवा नवीन रिलेशनशिप बनवायची असेल तरी आजचा दिवस अतिशय उत्तम राहील. त्याचप्रमाणे मित्रपरिवारावर भेटीगाठी होणं, त्यांच्याकडून काही चांगले सल्ले मिळणं, चांगले काही लाभ होणं अशा प्रकारच्या गोष्टी आजच्या दिवशी घडून येतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवता येणार दोन ते तीन दिवसामध्ये. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या अष्टम स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्या चतुर्थातल्या शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातला गुरु आणि षष्ठातला बुध हे परस्पर लाभयोग करणार आहेत. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी तुमच्या दशमातला गुरु आणि षष्ठातला बुधाचा सुद्धा त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. मात्र आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी होण्याची शक्यता राहील, त्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घडामोडी किंवा चांगले लाभ तुम्हाला आजच्या दिवशी मिळू शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. घरातल्या व्यक्तींबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातलं महत्त्वपूर्ण डॉक्युमेंटेशन किंवा त्या संदर्भातलं काही महत्त्वपूर्ण संधीचा योग येणाऱ्या दोन ते तीन दिवसात संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी सा सामान्य स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या सप्तम स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थातला मंगळ आणि भाग्यातला गुरु, चतुर्थात तुमच्या तृतीयातला शुक्र याबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातला गुरु आणि पंचमातला बुध याबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. त्याचप्रमाणे पंचमातला बुध आणि भाग्यातला गुरु हे परस्पर त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. वैवाहिक जोड जोडीदाराबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. आजच्या दिवशी जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ सुद्धा होतील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी तुम्ही जे काही काम कराल त्यामध्ये भाग्याची साथ तुम्हाला अतिशय उत्तम प्रकारे लाभेल. आजच्या दिवशी तुम्ही महत्त्वपूर्ण डॉक्युमेंटेशन रिलेटेड कामंसुद्धा करू शकता. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातला गुरु आणि चतुर्थातला बुध याबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी तुमच्या चतुर्थातल्या बुधाबरोबर आणि अष्टमातल्या गुरुचा सुद्धा त्रिकोण योग होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील, मात्र आरोग्याकडे लक्ष द्या. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. आजच्या दिवशी काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंटसुद्धा होऊ शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातला गुरु आणि तृतीयातला बुध हा या चंद्राशी लाभयोग करणार आहे. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी तृतीयातला बुध आणि सप्तमातला गुरु यांचा परस्पर त्रिकोणयोग सुद्धा होणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. भाग्याची साथ सुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. जे कामं तुम्ही हातात घ्याल ते आता वेगळे करू शकाल. कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध खूपच सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. नवीन रिलेशनशिप बनवायचे असेल तरी आजचा दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. त्याचप्रमाणे विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. आजच्या दिवशी जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा एक सुद्धा संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी भाग्यशाली अशाच प्रकारचा असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. व्ययातला शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातला बुध आणि षष्ठातला गुरु याबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी द्वितीयातला बुध आणि षष्ठातला गुरु यांचा परस्पर त्रिकोणयोग सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये अंडरस्टँडिंग खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरायला जाण्याचा एक संबंध तुमच्या दोघांमधलेलं अंडरस्टँडिंग खूप चांगल्या प्रकारचे जाणवेल. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंटसुद्धा होऊ शकेल शकेल. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोणयोग करणार आहे. तुमच्याच राशीतला बुध आणि तुमच्या पंचमातला गुरु याबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्याच राशीतला बुध आणि पंचमातला गुरु हे परस्पर त्रिकोणयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील आणि कामाचा उरक किंवा झपाटा हा सुद्धा जबरदस्त दिसून येईल. हाती घेतलेली कामं तुम्ही पूर्ण करू शकाल. भाग्याची साथ सुद्धा तुम्हाला उत्तम प्रकारे लाभेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर नातेसंबंध सुधारतील. त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. लॉंग टर्ममध्ये शेअर मार्केटमध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट आजच्या दिवशी फलद्रूप होईल. तुम्हाला त्याचा काही चांगला लाभ सुद्धा मिळू शकेल. येणाऱ्या दोन ते तीन दिवस जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. मित्रपरिवाराकडून काही चांगले सल्ले मिळू शकतील. काही प्रलंबित लाभ सुद्धा तुम्हाला होऊ शकतील. एकंदरीत दिवस हा धावपळीचा जरी असला तरी तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातला गुरु आणि व्ययातला बुध याबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दशमातला शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातला गुरु आणि व्ययातला बुध हे परस्पर त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभ होऊ शकतील, महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट सुद्धा होऊ शकेल. त्याचप्रमाणे आजचा जो दिवस आहे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले काही उत्तम लाभ तुम्हाला मिळू शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. आजच्या दिवशी वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातला शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातला गुरु आणि लाभातला बुध याबरोबर चंद्र लाभयोग करणार आहे. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी तुमच्या लाभातला गुरु आणि तृतीयातला लाभातला बुध आणि तृतीयातला गुरु हे सुद्धा परस्पर त्रिकोण योग करणार आहेत. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे भाग्याची साथ तुम्हाला उत्तम प्रकारे लाभेल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती पूर्ण होताना दिसतील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा सकारात्मक राहील आणि कॉन्फिडन्स, आत्मविश्वास हा तुमच्यामधला जबरदस्त दिसून येईल. आजच्या दिवशी महत्त्वपूर्ण कामं जी प्रलंबित आहे ती तुम्ही हाती घेऊ शकता, सहजपणे पूर्ण होताना दिसतील. मित्रांकडून काही सल्लेसुद्धा चांगले मिळू शकतील. त्याचप्रमाणे काही लाभसुद्धा तुम्हाला चांगले होऊ शकतील. एकंदरीत येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये सुद्धा थोडं फिरणं वगैरे जास्त होईल, मात्र महत्त्वपूर्ण कामं तुमची होताना दिसतील. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील, शुभफलदायी राहील, भाग्यशाली आहे, त्याचा संपूर्णपणे लाभ घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातला गुरु आणि लाभातला बुध याबरोबर हा चंद्र त्रिकोणीय करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या अष्टमातला शुक्र आणि व्ययातला चंद्र हे परस्पर त्रिकोणीय करणार आहेत. दशमातला बुध आणि द्वितीयातला गुरु हे सुद्धा परस्पर त्रिकोणीय करणार आहेत. दिवस हा थोडासा धावपळीचा, थोडासा स्ट्रेस राहील, मात्र कामं तुमची पूर्ण होताना दिसेल. आजच्या दिवशी अनपेक्षित लाभ सुद्धा होऊ शकेल. त्याचप्रमाणे काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट सुद्धा आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय किंवा महत्त्वपूर्ण काही घडामोडी की ज्या सकारात्मक असतील होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.